नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara marathi gk या चॅनलवरती. आज आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी पुणे लोहमार्ग 2024चा झालेला पेपर, ज्यामध्ये दिलेले gk आणि जीएसचे क्वेश्चन्स आपण आज बघणार आहोत, जे की लेटेस्टमध्ये आहे. याचा आपण जर अभ्यास व्यवस्थित केला तर येणाऱ्या परीक्षेमध्ये पण आपल्याला यावरती काही प्रश्न येऊ शकतात, जे की खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. यामध्ये पहिला प्रश्न आहे आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? याचं बरोबर उत्तर आहे 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड या किल्ल्यावरती संपन्न झाला. दुसरा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ कोणाचा आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. पुढचा प्रश्न आहे आपला, रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत क्रिकेट, गोल्फ, टेनिस आणि फुटबॉल. तर बरोबर उत्तर आहे आपलं टेनिस या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी ही कोठे आहे? तर पर्याय आहेत पुणे, नाशिक, मुंबई, नागपूर. याचं बरोबर उत्तर आहे नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी ही आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक 2024 कोठे होणार आहे? याचे पर्याय आहेत पॅरिस, सिडनी, न्यूयॉर्क आणि टोकियो. याचं बरोबर उत्तर आहे पॅरिस या ठिकाणी 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या संपन्न होणार आहेत. पुढील प्रश्न आहे, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? त्याचे पर्याय आहेत नर्मदा नदी, कृष्णा नदी, गोदावरी नदी आणि भीमा नदी. याचं बरोबर उत्तर आहे गोदावरी या नदीवर जायकवाडी धरण आहे. पुढील प्रश्न आहे आपला, कोणते संत हे गवळणी आणि भारुडांसाठी प्रसिद्ध आहेत? तर पर्याय आहेत संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम. याचं बरोबर उत्तर आहे संत एकनाथ महाराज हे गवळणी आणि भारुडांसाठी प्रसिद्ध होते. तर पुढील प्रश्न आहे आपला, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? पर्याय आहेत जगदीप धनखड, गोपाळ स्वरूप पाठक, अमित शहा आणि ओम बिर्ला. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जगदीप धनखड. पुढील प्रश्न बघूया, चतुर्भुज सुरक्षा संवाद क्वाड मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? तर पर्याय आहेत ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि फ्रान्स. त्याचं बरोबर उत्तर आहे फ्रान्स हा देश क्वाडचा सदस्य नाही. क्वाडमध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका हे सदस्य देश आहेत. पुढचा प्रश्न आहे, हुकुमशाह हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? तर याचे पर्याय आहेत 1942, 1943, 1944 आणि 1945. तर याचं बरोबर उत्तर आहे 1945. तर 1945ला हिटलरने गोळी झाडून आत्महत्या केली.
तर पुढील प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? पर्याय आहेत अशोक सराफ, डॉक्टर प्रमोद महाजन, आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिन तेंडुलकर. तर याचं बरोबर उत्तर आहे प्रमोद महाजन यांना 2024चा महाराष्ट्र भूषण देण्यात आला. पुढील प्रश्न आहे आपला, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? पर्याय आहेत 22 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी. तर बरोबर उत्तर आहे आपलं डी, 28 फेब्रुवारी. पुढील प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही? याचं बरोबर उत्तर आहे डी, ऑर्गॉन. तर पुढील प्रश्न आहे, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? पर्याय आहेत अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, प्रशांत महासागर आणि हिंदी महासागर. तर याचं बरोबर उत्तर आहे प्रशांत महासागर. पुढील प्रश्न आहे आपला, नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला? तर याचं बरोबर उत्तर आहे 20 संघांनी यावर्षीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. पुढचा प्रश्न आहे, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? पर्याय आहेत 1 जून 2023, 1 जुलै 2024, 1 एप्रिल 2023 आणि 1 एप्रिल 2024. तर याचं बरोबर उत्तर आहे 1 जुलै 2024 पासून नवीन जे फौजदारी कायदे आहेत ते लागू झालेले आहेत. पुढील प्रश्न आहे, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले? पर्याय आहेत वि वा शिरवाडकर, राम गणेश गडकरी, प्र के अत्रे, विश्राम बेडेकर. बरोबर उत्तर आहे वि वा शिरवाडकर यांनी हे नाटक लिहिले. पुढचा प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका 2024 या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? पर्याय आहेत 16व्या, 18व्या, 20व्या आणि 15व्या. तर याचं बरोबर उत्तर आहे 18व्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या. पुढचा प्रश्न आहे आपला, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? पर्याय आहेत गीता रहस्य, काळे पाणी, सहा सोनेरी पाने आणि जोसेफ मॅझनी. तर याचं बरोबर उत्तर आहे गीता रहस्य. तर गीता रहस्य हे पुस्तक बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे मुंबई येथे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे 21 ते 65 वर्षाच्या आतील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, सीडोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर याचं उत्तर आहे इस्रायल या देशाने. पुढचा प्रश्न बघूयात, वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यात बांधले आहे? उत्तर आहे पालघर. पुढचा प्रश्न आहे, प्रेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश या राज्याचे.
पुढचा प्रश्न आहे आपला, गुगल कंपनीच्या CEOचे नाव काय? तर उत्तर आहे सुंदर पिचाई हे भारतीय सध्या गुगल कंपनीचे CEO आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस महासंचालक कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे श्रीमती रश्मी शुक्ला या सध्या पोलीस महासंचालक पदावर कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, पॅगोडा हा वास्तुप्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे? पर्याय आहेत हिंदू, बौद्ध, ज्यू आणि इस्लाम. तर याचं बरोबर उत्तर आहे बी, बौद्ध या धर्माशी निगडीत आहे. मित्रांनो, संपूर्ण प्रश्नपत्रिका ही मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे, PDF आपण डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच आन्सर की पण ॲड केलेली आहे, ते पण आपण पाहू शकता. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच पोहोचतील. सोबतच आपण इतर जिल्ह्यांच्या पण प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. धन्यवाद.